नमस्कार, D S D मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात वादग्रस्त अभिनेता सूरज पंचोली यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यांचे वडील आदित्य पंचोली हे प्रसिद्ध अभिनेते तर आई जरीना वहाब आहे. दिग्दर्शक राजन पंचोली हे सूरजचे आजोबा होत. म्हणजे फिल्मी ग्राउंड आणि बॅकग्राऊंड असलेल्या घरात पाच जुलै एकोणीसशे नव्वद या दिवशी सूरजचा सूर्योदय झाला. पुढे सूरजने एक था टायगर, गुजारिश या चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. दोन हजार पंधरामध्ये सूरज पंचोलीचा पहिला चित्रपट हिरो आला होता, ज्यामध्ये सलमान खानने मैं हूँ हीरो तेरा हे गाणं म्हटलं होतं. या चित्रपटापेक्षा हे गाणं जास्त चाललं. या चित्रपट मात्र डोक्यावर आपटला. या चित्रपटात सूरज पंचोलीसोबत सुनील शेट्टीची मुलगी आथिया शेट्टी होती. सलमान खान निर्माता, चित्रपट चालला नाही, मात्र तरी नवीन उगवता सूरज नवोदित कलाकार म्हणून सूरज पंचोलीला Filmfare best newcomer award मिळाला. आता हा मिळाला की मिळवला हे माहीत नाही, पण तो मिळाला असंच मीडियात आले होते. असो, तर त्यानंतर सूरजने सॅटेलाइट शंकर आणि टाइम्स टू डान्स या चित्रपटात देखील काम मिळाले, मात्र दोन्हीही चित्रपट दणकन आपटले. तर अशा प्रकारे सूरज यांचं फिल्मी करिअर फ्लॉप झालं आणि याला कारण होते त्याचे अभिनेत्री जिया खानसोबत असलेले अफेअर आणि त्यातून झालेली आत्महत्या. यावर आपण पुढील भागात बोलणार आहोत, तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.